सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय की महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे, तलाठी भरती असेल, सरळ सेवा असेल, एमपीएससी असेल किंवा जे काही असतील, तर त्याला एक प्रोसेस असते. ती प्रोसेसमधल्या काही गोष्टी आहेत, जसं की पाठीमागं काही लोकांना माहीत नाही याच्याबद्दल, जे टेक्निकली ऑफिशियली किंवा अनऑफिशियली आहेत असे लोक, तर त्यांनी अठ्ठावीस ऑगस्ट, चौदा सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर संपली, आता नवीन तारीख ऑक्टोबरची काढतील आणि चालू झालं की पंधरा ऑक्टोबर वगैरे येत राहतील. पण सद्यस्थितीला एक गोष्ट खूप महत्वाची आहे की गेले दोन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी एक जी आर आलेला आहे वित्त विभागाचा. तो जी आर अजून महाराष्ट्रात कोणापर्यंत पोहोचलेला नाहीये. आम्ही वाट बघत होतो की बाबा टेक्निकली लोक कोण आहेत का, तर विषय अशा पद्धतीने आहे की तो जी आर आहे, त्या जी आर मध्ये नवीन आकृतीबंध किंवा जे काही उच्चस्तर समिती समिती जी आहे तिची स्थापना सुद्धा करण्यात आलेली आहे, सुधारित शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. त्याचा पूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सो आपल्या ह्या ऑफिशियल चॅनलला नवीन असाल तर एक गोष्ट आताच सांगतोय की पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या टेलिग्राम चॅनलवरती हा शासन निर्णय आहे वित्त विभागाचा, तो सुद्धा तुम्हाला टाकून देणार आहे, ते जाऊन तुम्ही बघायचं आहे. तर हा पूर्ण शासन निर्णय बघूयात आणि मग पोलीस भरतीवरती याचे इफेक्ट काय होतील किंवा कशा पद्धतीने असतं, किंवा पोलीस भरती किंवा एखाद्या डिपार्टमेंटची भरती पाडत असताना प्रोसेस काय असते आणि कशा पद्धतीने असते, हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण देणार आहोत. तर पहिला आपण बघणार आहोत तो म्हणजे पोलीस भरती जी आहे, जे पंधरा हजार सहाशे एकतीस पद जे आहेत, पंधरा हजार सहाशे एकतीस पद प्लस चार पाचशे जागा एस आर पी एफच्या वगैरे वगैरे जे काय असेल चालूच्या. तर पोलीस भरतीसाठी एकंदरीत सोळा हजार पदांची एक टेंटेटिव्ह आकडा तयार झालेला लक्षात ठेवा. तर बघूयात आपण वित्त विभागाचा शासन निर्णय, तो शासन निर्णय वाचणार आहे. त्याच्यामध्ये नवीन आकृतीबंध पद निर्मिती किंवा उपसमिती गठीत तयार करण्यासाठी जी आर आलेला आहे, तो सुद्धा कोणत्या भरत्या यात असतील हे पण सांगणार आहे. भरतीची प्रोसेस कशी असते ह्याच्यावरती पण बोलणार आहे. याने भरतीला वेळ होऊ शकतो का याच्यावरती पूर्णपणे बोलणार आहोत. तर पहिला आपण विषय घेऊयात तो म्हणजे वित्त विभागाचा शासन निर्णय आणि नवीन आकृतीबंध पद निर्मिती उपसमिती गठीत करण्याबाबतचा जो काही शासन निर्णय आहे तो पूर्णपणे शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे. तर बघा, अतिशय महत्वाचा आहे, नवीन पद निर्मिती आकृतीबंध सुधारित करणे याकरता उपसमिती व उच्चस्तर समिती समितीचे पुनर्गठन करण्याबाबत. बघा, म्हणजे नवीन समिती, नवीन आकृतीबंध, सगळ्या नवीन नवीन गोष्टी आहेत. म्हणजे एकंदरीत सगळे म्हणत होते की सर सगळं तयार झाले मग भरती पडायला पाहिजे. तर मी ह्याच्या आधी पण सांगत होतो, पंचवीस तारखेपर्यंत सांगत होतो की भरती अजून इनकम्प्लीट आहे किंवा तिची प्रोसेस आहे किंवा काही घटक आहेत ते घटक इनकम्प्लीट असल्यामुळे ह्या भरत्या पडू शकत नाहीत, हे पण तुम्हाला बोललेलो होतो. तर बघूयात, महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक सांगतोय चोवीस सप्टेंबरला हा आलेला होता जी आर. त्यानंतर जवळजवळ तीन चार दिवस आता होत आले, कोणी हा निर्णय, हा शासन निर्णय या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच केलेला नाही आहे. विषय अशा पद्धतीने आहे कारण की हे जी आर जे असतात ते खूप महत्वाचे असतात. आणि दुसरी गोष्ट, नुसते जी आर माहीत असून का उपयोग नाही, त्याचं पूर्ण विश्लेषण, पूर्ण सखोल विश्लेषण करता आलं पाहिजे. ठीक आहे, कंटिन्यू बघूयात आपण. तर बघा, दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस प्रस्तावना वाचूयात आणि मग त्याच्यामध्ये काय शासन निर्णय आला ते बघूयात. प्रस्तावनेमध्ये काही जुन्या गोष्टी असतात ज्याचा निर्णय सरकार किंवा ज्याचा अधिकार किंवा त्याला बदलण्याचा अधिकार किंवा त्याला पूर्णपणे मागणी किंवा पूर्णपणे त्याला गोष्टी देण्याचा अधिकार जो आहे तो पूर्णपणे सरकारवर असतोय. म्हणून म्हणतोय प्रस्तावना म्हणजे काय, पाठीमागच्या ज्या गोष्टी होत्या की जे पत्रव्यवहार किंवा जे काही गोष्टी असतील ते तो याच्यामध्ये प्रस्तावनेमध्ये दिलेला असतो. आणि त्यानंतर मग सरकारनं काय केलंय त्याच्यावरती परमिशन दिले नाही दिले किंवा काय काय चेंजेस केलेत किंवा काय केलंय त्याचं पूर्ण सखोल मार्गदर्शन तुम्हाला त्या शासन निर्णयामध्ये असतं. तर प्रस्तावना बघूयात. तर प्रशासकीय विभाग व त्याच्या आधिपत्याखालील कार्यालयातील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यासाठी संदर्भ क्रमांक दोन येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दहा नऊ दोन हजार एक अन्वये मार्गदर्शन सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच त्यातील मुद्दा क्रमांक दोन पाच दोन पॉईंट पाच अन्वये मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तर समिती जे काय आहे पुनर्गठन करण्यात आले आहे. बघा दुसरा पॉईंट, त्याचबरोबर उच्चस्तर सचिव समितीकडे कोणते प्रस्ताव पाठवावेत आणि व पुनर्गच पुनर्रचनेसाठी उपसमिती जे निकट भासू लागणारे संदर्भ क्रमांक चार वरील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक नऊ सहा दोन हजार सतरा अन्वये अपर मुख्य सचिव ज्या आहेत व अपर मुख्य सचिव प्रधान सचिव वित्त विभाग यांची उपसमिती गठीत करण्यात आली आहे. त्यानुसार खाली नमूद केल्याप्रमाणे जे काही समितीवर त्यांच्यासमोर नमूद केलेले प्रस्ताव सादर करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे जुन्या काही गोष्टी आहेत, जसं मगाशी बोललो की प्रस्तावनेमध्ये काही गोष्टी असतात जुन्या, त्या प्रस्तावामध्ये दिलेल्या जातात आणि त्याच्यावरती अपडेटेड जे शासन निर्णय असतात तो शासन निर्णयाचा भाग खाली आहे. तर बघूयात ह्याच्यामध्ये जे काय आहेत त्याच्यामध्ये अपर मुख्य सचिव जे आहेत सेवा सामान्य प्रशासन विभाग व अपर मुख्य सचिव प्रधान सचिव जे काय आहेत वित्त विभाग यांची उपसमिती. मग याच्यामध्ये बघा उच्चस्तरीय समितीच्या विचारार्थ सादर करण्याच्या सुधारित आकृतीबंधाच्या प्रस्तावनेचा पूर्व छाननी व शिफारशी दिलेल्या आहेत. ब दिलेला आहे नव्याने पदनिर्मितीच्या प्रस्तावांची पूर्व छाननी व शिफारशी, जे नव्याने जे काही प्रस्ताव दिलेले होते ते म्हणजे पहिला वेगवेगळ्या पद्धतीने भरतीचा विषय होता दहा हजार, नऊ हजार, तेरा हजार, चौदा हजार, त्यानंतर परत पंधरा हजार सहाशे एकतीस, परत परत जी आर आला होता एस आर पी एफचा, त्याच्यामध्ये चालकची जागा सुद्धा ह्याच्यामध्ये भरायला सांगितलेला होता, तो शासन निर्णय, मग त्याच्यावरती परत प्रोसेस, या गोष्टी लक्षात ठेवा. तर बघूयात ब झालं. क व्यपगत झालेल्या पदांचे पुनरुज्जीवन करणे या प्रस्तावाची पूर्वछाननी व शिफारशी. ड बघा रिक्त असलेली पदे भरण्यास मान्यता देणे. परत परत सांगतोय हा विषय खूप महत्वाचा आहे, ज्यांना ज्यांना हा जी आर समजलाय तोच या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करू शकतोय. नंतर ई बघा काल्पनिक पदे निर्मिती करण्याचा प्रस्ताव मंजुरी देणे. काल्पनिक म्हणजे काय की भविष्यात वाढती लोकसंख्या असेल, वाढती गुन्हेगारी असेल किंवा त्याच अनुषंगाने जे नवीन पदे आहेत त्या पदाची जी परमिशन असेल त्याला परमिशन देण्याबाबत. फ बघा अतिरिक्त संवर्ग कक्षाच्या कामकाजाचा वेळोवेळी आढावा घेणे.
पॉईंट दोन बघा, उच्चस्तर उच्चस्तर समितीची समिती जी आहे त्याच्यावरती बोलूयात आता. अ नवीन पदनिर्मितीबाबतचे सर्व प्रस्ताव, ब सुधारित आकृतीबंधास अंतिम मान्यता देणे, क व्यपगत झालेल्या पदांचे पुनरुज्जीवन करणे आणि ड पदे रूपांतरित करणे. त्यातला पॉईंट तीन नंबर बघा, उप उपसमिती तसेच उच्चस्तरीय सचिव समितीसमोर विचारार्थ ठेवण्यात येणाऱ्या प्रस्तावांची छाननी आकृतीबंध पुनर्रचना पुनर्रचना कक्षामार्फत करण्यात येत असल्याने सचिव प्रधान सचिव, अपर मुख्य सचिव, वित्त विभाग यांच्या उक्त दोन्ही समितीकडे सदस्य म्हणून नियुक्त करण्याची बाब शासन निर्णयाच्या विचाराधीन होती. तसेच सहसचिव, उपसचिव, अपर सचिव यांचा समावेश उपसमितीमध्ये करण्याची बाब देखील विचाराधीन होते. आता ही झाली प्रस्तावना. आता याच्यावरती शासन निर्णय आपण बघणार आहोत. तर बघा, शासन निर्णयामध्ये एक दोन तीन पॉईंट आहेत, तिन्ही तिन्ही तुमच्यापर्यंत विश्लेषण करणार आहोत, कारण तिसऱ्या पॉईंटमध्ये गृह विभागाचा सुद्धा समावेश आहे. ते गृह विभागातील एक सिनियर अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये सदस्य म्हणून त्याच्यामध्ये असणारा लक्षात ठेवायचं, त्या उपसमिती जी आहे गठीत केलेली त्याच्यामध्ये. म्हणून सांगतोय की गृह विभाग म्हटल्यानंतर होम डिपार्टमेंट आलं, पोलीस डिपार्टमेंट त्याच्यामध्ये येते, लक्षात ठेवा. तर बघा, शासन निर्णयामधला पॉईंट एक, प्रशासकीय विभाग व त्याच्या अधीनस्थ कार्यालयातील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करणे. बघा, सुधारित आकृतीबंध निश्चित करणे चोवीस सप्टेंबरचं जी आर, चोवीस सप्टेंबर समजलं का म्हणतोय? तर सुधारित आकृतीबंध निश्चित करणे, पदनिर्मिती, पदभरती व पदांचे पुनरुज्जीवन या संदर्भातील प्रस्तावावरती निर्णय घेण्याकरता वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दहा नऊ दोन हजार एक अन्वये गठीत केलेल्या उच्चस्तर सचिव समितीमध्ये सदस्य याचिका सदस्य सचिव म्हणून आणि वित्त विभाग शासन निर्णय दिनांक नऊ सहा दोन हजार सतरा अन्वये गठीत केलेल्या उपसमितीमध्ये सदस्य म्हणून जे काय काही लोकांचा समावेश आहे अशा लोकांसाठी वित्त विभाग यांच्या नियुक्तीस शासनाची मान्यता देण्यात येत आहे. जे नवीन नवीन पदनिर्मितीचे काही घटक आहेत, त्याचबरोबर सुधारित आकृतीबंध किंवा काही पदे जे आहेत ते पुनरुज्जीवन करण्यासाठी जी समिती गठीत करण्यात आहे त्यांना पूर्णपणे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे पाठीमागचे जुने जे विषय होते, जसे की मी मगाशी बोललो की एस आर पी एफ चालकच्या शासन जो काही शासन निर्णय आहे किंवा महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम आहे त्यासाठी एस आर पी एफ चालकसाठी ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीच नाही, कारण की याच्या आधी एस आर पी एफ चालकच्या भरती होत नव्हत्या. जे आर आलेला आहे, जे आरचं पूर्णपणे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत आपण केलेलं होतं, महाराष्ट्रामध्ये एकमेव व्यक्त होतं त्यावेळी सुद्धा. आताही सांगतो, याही जे आरचं सांगतो तुम्हाला की हे असे जे आर जे आहेत हे जे आरची परमिशन काढण्यासाठी ह्या गोष्टी आहेत लक्षात ठेवायचं. आता ही समिती यांना परमिशन देईल आणि भरतीचा विषय पुढे आहे, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय की इथनं निघलं आज सांगितलं म्हणजे उद्या भरती पडते असं कधीच नसतं. भरती ही अचानक बरोबर तोंडावरती पडणार हे मात्र नक्की आहे. तर बघा, दुसरा पॉईंट, तसेच दिनांक नऊ सहा दोन हजार सतरा अन्वये गठीत केलेल्या उपसमितीमध्ये सह उपसचिव व अपर सचिव यांची सदस्य सचिव म्हणून नियुक्तीस शासन शासन मान्यता देण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरा मुद्दा, त्यानुसार उपसमिती सचिव तसेच उच्चस्तरीय सचिव समितीची रचना खालीलप्रमाणे राहतील म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता उपसमितीमध्ये त्यांनी सामान्य प्रशासन विभाग अध्यक्ष, नंतर सचिव वित्त विभाग सदस्य, नंतर सचिव वित्त विभाग सदस्य, त्याच पद्धतीनं सह उपसचिव अवर सचिव वित्त विभाग सदस्य सचिव म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ब मुद्दा बघूया, माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तर समितीची जे सचिव आहेत ते बघा, याच्यामध्ये माननीय मुख्य सचिव हे अध्यक्ष असणार आहेत. नंतर गृह विभाग सुद्धा सदस्य म्हणून याच्यामध्ये दिलेला आहे, म्हणजे गृह विभागातील काही अधिकारी आहेत ते सुद्धा याच्यामध्ये सचिव म्हणून असणार लक्षात ठेवायचं किंवा सदस्य म्हणून असणार आहेत लक्षात ठेवा. नंतर वित्त विभाग सुद्धा आहे, नंतर सामान्य प्रशासन विभाग सुद्धा आहे, नियोजन विभाग पण आहे, सामान्य प्रशासन विभाग, नंतर वित्त विभाग आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक याच्यामध्ये असणार ह्या समितीमध्ये. त्यामुळं हा जो विषय आहे तो पूर्णपणे संतोष देशमुख उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली आउट झालेला आहे दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी. आता हा जी आर झाला पूर्णपणे, जे मगाशी बोललेलो होतो तुम्हाला की वित्त विभाग शासन निर्णय जो आता सांगितला तो हा कंप्लीट झाल्यानंतर नवीन आकृतीबंध पद निर्मिती आणि उपसमिती गठीत करण्याबाबत पूर्णपणे इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिले. जे नवीन आकृतीबंध होते पाठीमागचे त्यांना पूर्णपणे परमिशन देण्याचं काम आता ही समिती करणार आहे. नंतर नवीन पदभरती असेल किंवा नवीन काही पदे तयार करण्याची गरज असेल तर ती कशा पद्धतीने काय काय वगैरे आणि त्या प्रस्तावाला मान्यता देण्याचं काम हे पूर्णपणे ह्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. नंतर मग सगळ्यात महत्वाचा जी आर समजला असेल तर मग कोणत्या भरती यामध्ये असतील, ज्या अपकमिंग भरती आहेत त्या सगळ्या भरत्या याच्यामध्ये असणार. ज्या अपकमिंग भरत्या ज्या पडणार आहेत भरत्या लक्षात ठेवा, त्या सगळ्या भरतींचा विचार ह्याच्यामध्ये होणार आहे. मग ते सरळ सेवेच्या माध्यमातून असेल किंवा एमपीएससी आयोगाकडून असेल. सो अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये सगळ्या भरत्या मग इन्क्लुडिंग पोलीस भरती, वनरक्षक, वनसेवक, तलाठी, आरोग्य विभागातले सगळे पदे किंवा इतर जे असतील दारूबंदी, राज्य उत्पन्न शुल्कातील असेल, सगळे प्रोसेस ह्याच्यामध्ये सगळे पदं ह्याच्यामध्ये असणार लक्षात ठेवायचं. नंतर भरतीची प्रोसेस कशी असते, आता एखाद्या डिपार्टमेंटमध्ये रिक्त जागा असेल तर रिक्त जागा त्या वरती जातील आणि कोणतेही डिपार्टमेंट असू दे कोणतेही डिपार्टमेंट असू दे त्या डिपार्टमेंटला वित्त विभागाची परमिशन घ्यावी लागते. कारण की दहा हजार जागा रिक्त आहेत आणि मग त्याच्यावरती सगळ्यालाच परमिशन भेटते का, तर नाही आहे, कारण की इन्कमवरती सुद्धा काही गोष्टी असतात. सो एकंदरीत अर्थ खातं जे आहे त्याच्यावरती सुद्धा काही गोष्टी डिपेंडिंग असतात. जर मोठमोठ्या पदभरती केल्या तर मग राज्याच्या तिजोरीवरती जोर येईल किंवा भर पडेल असं या आमदार खासदारांचा विषय असतो. एवढा जोर येत नाही सोडा किंवा एवढा लोड येत नाही, कारण की इथं ह्यांच्याच गाड्या भरल्या त्यामुळे काही विषयच येत नाही. इथं आमचा समाज पूर्णपणे गेला तर चालेल खड्ड्यामध्ये, त्यांच्या नोकऱ्या त्यांना नाही भेटत चालतील, पण ह्यांची घरं मात्र भरली पाहिजेत हे नक्की आहे. त्यामुळं इथं विषय थोडासा वेगळा आहे. कुठलेही डिपार्टमेंट असू दे, वित्त विभागाची परमिशन असावी लागते तर आणि तरच त्यांना भरती पाडता येते, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने पहिला प्रस्ताव वित्त विभागाकडे जाईल, वित्त विभागाकडे मग काही त्रुटी जर आढळल्या दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही बघितलं असाल, एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा खूप वेळा वित्त विभागानं त्रुटी आढळल्याला म्हणून सांगितलेल्या होत्या.
त्याच्यावरती परिपत्रक येत होती सारखी सारखी, त्यावेळी सुद्धा विश्लेषण करत होतो की जे काही पदभरतीबद्दल रिक्त जागेचा अहवाल दिलेला होता त्या रिक्त जागेच्या अहवालामध्येच त्रुटी आढळल्या म्हणून ते परिपत्रक परत जात होतं आणि मग एक एक महिना दोन दोन महिने घेऊन परत त्याच्यावरती संबंधित डिपार्टमेंटने रिपेअर करून ते सगळं परत पाठवलं होतं आणि मग वित्त विभागाने परमिशन दिली आणि मग त्याच्यावर जी आर निघाला आणि मग पदभरती पडली. सो अशा पद्धतीने हे प्रोसेस असतात, लक्षात ठेवा. सो भरतीची प्रोसेस सांगितली त्याच पद्धतीनं याने भरतीला वेळ होऊ शकतो का हा एक विषय लक्षात ठेवा. कुठलीही भरती असू दे, ह्याच्यामुळे पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक असू दे किंवा कोणती भरती असू दे, ह्याला वेळ लागतो, कारण की ही प्रोसेस थोडीशी लेंदी असते, जास्त पण नाही. शेवटी हे कशा पद्धतीने फास्ट करायचं वगैरे वगैरे हे सगळं सरकारच्या हातात असतं. कारण की तुम्हाला माहित असेल दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं होतं किंवा गृह विभागानं पण सांगितलेलं होतं, त्यावेळी नोटीस काढून त्यावेळी गृह गृह विभागाचे जे मंत्री होते त्यावेळी फडणवीस सुद्धा होते. सो त्यांनी एका दिवसात रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. एका दिवसात उद्या दुपारी बारा ते एक पर्यंत रिक्त जागेचा अहवाल पाहिजे म्हणून सांगितलं. एवढी मोठी ताकद, एवढी मोठी पॉवर त्यांच्याकडे होती, पण ती पॉवर त्या इलेक्शन नंतर त्या चेअर नंतर कुठे गेली ते काय माहित नाही. सो बेरोजगारीचा दर अजूनही वाढत आहे आणि एकीकडे हे नैसर्गिक आपत्ती सुद्धा तुम्ही बघितलाय, पूर्ण हाहाकार मांडलाय, जमिनीच नाही शेतकऱ्याच्या, एवढी वाईट अवस्था त्या मराठवाडा आणि सोलापूरच्या भागामध्ये झालेल्या आहे. सो अशा पद्धतीनं सरकारचं काय त्याला देणं घेणं नाही म्हणून मगापासून काही गोष्टी बोलल्या, कारण की ज्या समाजावरती आपण निवडून येतो त्या समाजात जरा सुद्धा दखल घेत नाहीत, एक दिवस त्यांचाही समाज बरोबर शेवट करेल हे मात्र नक्कीच आहे. सो अशा पद्धतीनं याने भरतीला वेळ होऊ शकतो का, तर शंभर टक्के वेळ होणार, पण फास्ट सुद्धा पडू शकते, कारण की हे सगळं ह्या लोकांच्या हातामध्ये आहे. किती पळवायचं, किती काय करायचं, किती वेळ लावायचा, कशा पद्धतीने करायचं. पाठीमागचा इतिहास तर थोडासा वेगळा आहे की कोणतीही पदभरती असेल तर सगळ्यात मोठी पदभरती पोलीस भरती आहे महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला माहितीच आहे. सो अशा पद्धतीने एखाद्या निवडणुकीच्या तोंडावरती ती पाळता येते का आणि मग ते त्याचे श्रेय घेता येते का, श्रेयवादी करता येते का, ऍडव्हर्टाईज करता येते का आणि मग निवडून येता येते का, हा एक विषय असतो. आणि त्यानंतर मग ती दोन महिन्या निवडणुकीनंतर एक महिन्यानं उद्या, दोन महिन्यानं उद्या, तीन महिन्यानं उद्या, चार महिन्यानं उद्या, त्याचं काही त्यांच्याशी देणं घेणं नसतं. आताच्या घडीला एक भरती, आताच्या घडीला एक भरती जवळजवळ दोन तीन वर्ष जॉईनिंग पर्यंत लागतात. का लागतात हा विषय आहे. मग विधानसभा, विधान परिषद, बाकीच्या कशा काय मग वेळेवरती होतात, बरोबर बरोबर टाइम टू टाइम सगळा कार्यक्रम यांचा ठरलेला असतोय. का त्याच्यामध्ये पैसा आहे, त्याच्यामध्ये पाच वर्षाचं सगळं एसीबीसीचं सोय आहे, सगळ्या गोष्टी आहेत हो. इथं दिवस रात्र राबणारी पोरं ग्राउंडवरती बूट झिजवून झिजवून दहा जोड संपले तरी पण पोलीस भरती करते पोरगं, त्याचं त्यांना काही देणं घेणं नाहीये, काही देणं घेणं नाही. पूर्ण पाक बापाचा शर्ट सुद्धा त्याच्यावरती घालण्याचा लायकीचं राहिलेलं नाहीये. एवढी वाईट परिस्थिती आईच्या साडीच्या फाटलेल्या त्या ठिगळातून दिसून येते, लक्षात ठेवा. पण यांना काही देणं घेणं नाही. पण ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची, याला कुणीही बोलायला तयार नाही, कुणीही काय करत नाही. सो अशा पद्धतीने एकंदरीत ही जी पोलीस भरतीचा विषय आहे त्याच्यावरती वित्त विभागाचा शासन निर्णय सुद्धा आलाय. नवीन आकृतीबद्ध पद निर्मिती उपसमिती गठीत आणि जी काही नवीन नवीन पदे आहेत ती सुद्धा तयार करण्याची पूर्णपणे ही कामगिरी ही लोक करणार आहेत. कोणत्या भरती याच्यामध्ये तर हे पण सांगितलं, भरतीची प्रोसेस कशी असते याच्यावरती बोललो, याने भरतीला वेळ होऊ शकतो का याच्यावरती बोललो आणि एकंदरीत पूर्ण विश्लेषण झाले शासन निर्णय असं तुमच्यापर्यंत आपण केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय हे झालं सरकारचं वित्त विभागाचा शासन निर्णय. आपली एक महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आहे, महाराष्ट्रात सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच पोलीस भरतीसाठी स्पेशल आहे, पूर्ण पोलीस भरतीसाठी स्पेशल आहे. पाठीमागचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये साडेचार हजारचा ठोकळा आपला होता. आता आपण तब्बल अडीच पटाने वाढवलाय, साडे अकरा हजारचा ठोकळा तयार केलाय. त्यावेळी मॅथ्स रिझनिंग नव्हतं तरी सुद्धा आपण त्रेपन्न क्वेश्चन आणलेले होते. यावेळी मॅथ्स रिझनिंग सुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. सो याच्यावरती थोडंफार बोलूयात, अतिशय महत्वाचं आहे. सो कंटिन्यू बघा. ह्याच्यामध्ये कोणकोणते विषय आहेत बघा. याच्यामध्ये सर्व विषयांचा समावेश केला आहे, म्हणजे मराठी, व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी त्यातले जर बघायला गेलं दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या पोलीस प्रशासन आणि तांत्रिक घटक सुद्धा याच्यामध्ये पूर्ण केलेले आहेत. काही विषय ठेवलेला आहे, प्रत्येक जिल्ह्याचं पोलीस जे काही विषय असतात ते सुद्धा याच्यामध्ये पूर्ण केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं सर्व विषय, सर्व घटक, सर्व घटकमध्ये छत्तीस जिल्ह्यांचे जे काही घटक असतील, छत्तीस जिल्हे जे असतील त्यातले सर्व घटक म्हणतोय. महाराष्ट्रातल्या कोणत्या पण जिल्ह्यातून तुम्ही पोलीस भरती देत असाल तर त्या सगळ्यांसाठी अतिशय उपयुक्त ही महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी साडे अकरा हजाराची जी काही प्रश्नसंच असतील पीडीएफ आहे ती तुमच्यापर्यंत आपण सेल आउट करतोय. सो सर्व घटकमध्ये काय काय येतंय तर शिपाई येणार, त्याच पद्धतीने चालक येणार, एस आर पी एफ येणार, कारागृह येणार, बॅट्समन येणार. प्रत्येक जिल्ह्याच्या सगळ्या पदांसाठी तुम्हाला अतिशय उपयुक्त आहे. नंतर याच्यामध्ये बघा सर्व प्रश्नपत्रिका लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये सर्व प्रश्नपत्रिका पाठीमागच्या ज्या काही पोलीस भरतीतल्या सतरा, त्यानंतर एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीसच्या वगैरे भरतीतल्या प्रश्नपत्रिका त्या पण तुम्हाला याच्यामध्ये सोडवून दिलेल्या आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर जे अतिसंभाव्य प्रश्न आहेत, मी याच्या आधी बोलतोय की कल कोणत्या बाजूला वळलाय, ज्याला कळालं तो गायडन्स करू शकतोय. सो अशा पद्धतीनं परवाची जे एमपीएससी ग्रुप सी ची मेन झाली त्याच्यामध्ये सव्वीस प्रश्न आपल्या पीडीएफ मध्ये आलेले होते. म्हणून सांगतोय, हे ज्यावेळी पीडीएफ आम्ही तयार केली त्यावेळी ह्याच्या आधी पण सांगितलेलं होतं की कोणतीही भरती असू दे त्यांचा पॅटर्न ठरलेला असतोय. इझी, मॉडरेट आणि हार्ड लेवलचे क्वेश्चन असतात. हार्ड लेवल हे ग्रुप बी सारखे असतात, त्यामुळे ग्रुप बी चे सुद्धा क्वेश्चन आम्ही घेतलेले आहेत. म्हणजे प्रत्येक विषयामध्ये समजा चार चार प्रश्न जरी हार्ड आले तर चार सोळा, कमीत कमी सोळा प्रश्न तुमचे हे गेम चेंजर असणार, लक्षात ठेवायचं. म्हणून ग्रुप सी सारखं म्हणजे पोलीस भरती ही ग्रुप सी मधली येते आणि एमपीएससी मधलं ग्रुप बी जर बघायला गेलं किंवा ग्रुप बी मधले काही पद तर पीएसआय वगैरे ह्यासारखे प्रश्न आपण ह्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्यामुळे अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत, लक्षात ठेवा. जेणेकरून हार्ड जर दोन चार प्रश्न आले तर आपले पोरं इझिली उत्तर देतील. नंतर त्रेपन्न प्रश्न हे मगाशी जसं बोललो त्यावेळी साडेचार हजारची हे होती पीडीएफ, फक्त आणि फक्त साडेचार हजार. यावेळी आपण मोठी केले ते साडे अकरा हजार क्वेश्चन आहेत. सो मागच्या वेळी त्रेपन्न क्वेश्चन यातले आलेले होते. यावेळी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पोर्शन किंवा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के क्वेश्चन यामध्ये असण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की ह्यावेळी मॅथ्स रिझनिंग हे गेम चेंजर होणार आहे. जवळजवळ अठ्ठेचाळीस ते एकावन्न बावन्न क्वेश्चन हे मॅथ्स रिझनिंगचे असतात, लक्षात ठेवा. त्यामध्ये मराठी ग्रामर जर केलं तर जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के पोर्शन हा पेपरमधला मॅथ्स रिझनिंग आणि मराठी ग्रामरवरती असतो, लक्षात ठेवा. सो हे तिन्ही घटक अतिशय महत्वाचे आहेत. सो ह्याच्यावरती जास्त फोकस केलाय. सो एकंदरीत जवळजवळ पंधराशे पानं असलेली ही पीडीएफ आहे, महाराष्ट्रात सगळ्यात मोठी. सो ह्याच्यामध्ये आपण सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कव्हर केला दोन हजार पंचवीस, लक्षात ठेवा. नंतर पंधराशे पानं असलेली ही पीडीएफ आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर ही जी ऑफर आहे याच्यावरती ऑफर दिली आपण पाच सहा दिवस झाले दिलेली होती. मग काही मुलांचे पेमेंट वगैरे झाले नव्हते किंवा सर्व्हरचा इश्यू होता, काही मुलांना पेमेंटचे इश्यू होते. त्यांच्यासाठी आपण ही जी डेट आहे ती ऑफर म्हणून आपण वाढवलं तीस सप्टेंबर शेवट लक्षात ठेवायचं, तीस सप्टेंबरला ही ऑफर संपणार लक्षात ठेवा. नंतर ह्याची जी किंमत आहे ती किंमत आहे फक्त सहाशे रुपये, पण ऑफर म्हणून आपण देतोय ती म्हणजे घर बसल्या तुम्हाला तीनशे नव्याण्णव रुपये ऑफर आहे तीनशे नव्याण्णव रुपयाला, प्राइस आहे सहाशे रुपये आणि किंमत आपण देतोय ऑफर तीस सप्टेंबर पर्यंत फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये. आणि त्याच्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅन सुद्धा मोफत देतोय. नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कोणकोणत्या वेळेला काय काय खायचं, कसं कसं खायचं, ग्राउंडच्या आधी काय, ग्राउंडच्या नंतर काय, सगळ्या प्रोसेस त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तीन पाणी डाएट आहे, एकदम प्रोफेशनल डाएट दिला तुम्हाला. त्याच्यामध्ये शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि शॉर्टपुटसाठी एक कॉम्बो डाएट तयार केलेला आहे. तो डाएट सुद्धा याच्यासोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयेचा मोफत देतोय. हे सगळं सगळं तुम्हाला फक्त मिळणार आहे नव्याण्णव तीनशे नव्याण्णव रुपये. सो तुम्हाला जर ही पीडीएफ आणि डाएट प्लॅन वगैरे सगळं हवं असेल तर तुम्हाला चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती मेसेज करायचा आहे. किंवा स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यामध्ये एकच मेसेज करा, पाचव्या मिनिटाला तुम्हाला तुमची पीडीएफ तुमच्या व्हॉट्सअपवरती भेटून जाईल. या पीडीएफला कोणत्याही पद्धतीनं डिलीट तीन महिने सहा महिन्याचा पिरियड नाही आहे. तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय उपयुक्त, किती वेळा इथून पुढे दहा वर्ष पंधरा वर्ष सुद्धा वापरू शकताय, त्याचा काही विषयच नाही. फक्त एक वेळ घ्यायचा आहे, समजलं? इतरांसारखं नाही की दोन महिने तीन महिने होणार परत डिलीट होणार परत घ्या, तसला काही विषयच नाहीये. तुम्हाला हे फक्त वनच टाइम घ्यायचे आहे. जरी डिलीट झाला तर तुमचा पेमेंट स्क्रीनशॉट त्यावेळेचा मला पाठवा, तुम्हाला ह्या नंबरवरती पीडीएफ भेटून जाईल अगदी मोफत, त्यावेळी टेन्शन नका घेऊ. सो अशा पद्धतीनं व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, स्क्रीनवरती दिसलेलं की सर अकरा हजार पाचशे प्रश्नसंच पीडीएफ मिळण्याबाबत तुम्हाला ही पीडीएफ जी आहे महाराष्ट्रात सगळ्यात मोठी ही पीडीएफ तुमच्यापर्यंत देण्याचं काम आपण करणार आहोत. सो ही फक्त ऑफर आहे तीस सप्टेंबर पर्यंत, त्यानंतर ही प्राइस आहे ती पूर्णपणे वाढणार आहे. आता फक्त आणि फक्त महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातून, कोणत्याही तालुक्यातून किंवा कुठेही असाल, जी महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करत असाल त्याच्यासाठी घर बसल्या पाच मिनिटांमध्ये पीडीएफ तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटणार आहे. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवा हवी असेल त्यांनी त्यांनी वेळ न घालवता आत्ताच या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा. ज्यांना निकाल बदलायचा, ज्यांना आपली परिस्थिती बदलायची, ज्याला आपली वस्तुस्थिती बदलायची असा सगळ्यांसाठी आणि ज्यांना आपल्याला वर्दी पाहिजे त्या सर्वांसाठी ही पीडीएफ अतिशय महत्त्वाची असणार, लक्षात ठेवा. स्वतः मी आणि मॅडम ज्या मुंबई पोलीस येथे आहेत, आम्ही दोघांनी मिळून ही पीडीएफ तयार केलेली आहे. जवळजवळ दीड दोन महिने याच्यावरती काम करून प्रॉपर सगळं नियोजन करून आधीच म्हणजे माहीत होतं की कधी कधी काय काय होणार आहे. तर ह्यातली जे साडेचार हजारची क्वेश्चन पेपर आहे ती जी ऑफलाईन बॅच आहे त्या सगळ्यांचे सगळ्यांच्या तोंड पाठ झालेलं आहे लक्षात ठेवा, म्हणजे माझ्याकडे. आणि त्यावेळी सुद्धा आपण दिलं त्यावेळी पोरांचा रिप्लाय आलेला आहे. आणि त्यानंतर एमपीएससी मेन्समध्ये क्वेश्चन आल्यानंतर अजून पोरांचे रिप्लाय आले की जे पोलीस भरती करत करत कर सहाय्यक किंवा बाकीचे जे काही टंकलेखनच्या वगैरे एक्झाम देतात त्या सगळ्यांचे मेसेज आलेले आहेत की सर या पीडीएफमध्ये एवढे क्वेश्चन ह्याच्यामध्ये आलेले होते, त्यामुळे खूप छान वाटतंय. सो एक काम करा, वेळ न घालवता तुम्हाला जर निकाल हवे असेल तर या शांततेच्या काळामध्ये घाम गाळा. दहा वेळा बोलतोय, आताही सांगतोय की आता राबा, पुढे बघा पाच सहा महिन्यामध्ये तुमचा निकाल तुमच्या हातामध्ये असणार आहे. समज काय म्हणतोय? सो वेळ न घालवता कामाला लागा. आत्ताच आत्ताच या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून द्या की अकरा हजार पाचशे प्रश्नसंच, एवढाच मेसेज करा, तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी वेळ न घालवता मेसेज करायचा आहे. एकंदरीत तुम्हाला हे जे विश्लेषण आहे ते कसं वाटलं? आवडलं असेल तर शंभर टक्के आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर आपण टाकून देत जातोय, त्यामुळे वेळ न घालवता टेलिग्राम सुद्धा चॅनल जॉईन करून घ्या. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ती लिंक सुद्धा तिथे जाऊन जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी ते सांगतोय, तोपर्यंत धन्यवाद.